हा ए दर्शन, उठ चल रे, किती झोपशील अजून, उठ चल लवकर चल, जाऊयात बाहेर. चल. आई शपथ, what a pleasant morning यार. ब्लॉग घ्यायला पाहिजे. Hi guys, it's me Jojo, welcome to my YouTube channel. चला आज आम्ही कॅम्पिंगसाठी आलोय, तर आपण एक फेरफटका मारून येऊयात. चला. काय निसर्ग आहे रे, या मातीत काहीतरी वेगळंच आहे, मला काहीतरी वेगळंच स्पर्श जाणवतोय रे.
स्पर्श तर झालाय, पण तुझ्या बुटाला शेण लागला.
शेण रबीश.
काय घाणेरडेपणा आहे यार. चल. इथं कुठं पाणी आता शोधायला लागेल.
काका, इथे कुठं गाव आहे का हो?
का रे बालांनो?
पाणी हवंय.
या इथं पाठी माझं घर आहे.
तू जा पुढे, मी टेंट कडे जातो, तिथं कोण नाहीये.
ठीक आहे, मी काकांबरोबर जाऊन येतो.
जा.
पाणी आणताय का?
हा थांब, तुला पाणी आणून देतो. अरे अरे काय केलास? आधीच पाऊस नाही आणि तू हे काय केलं?
काय झालं?
आधीच गावात पाऊस नाही आणि तू वाया घालवलास. आता ते जाऊ दे, आलायस तर ये आत. दमलास ना, मी चिवडा आणला तुझ्यासाठी.
मग तुम्ही या लहानशा घरात कसं राहता?
आता काय, आम्ही रानातली माणसं. हे आभाळच माझं छप्पर आहे आणि ही मातीच माझी माय. इथे जगतो आम्ही.
ते तर झालं, पण पैशांचं कसं बघता तुम्ही?
रानात जातो, चिंबोऱ्या विकतो, फळं खातो, चालतं घर.
ठीक आहे काका, मग मी येतो. चला.
ये बाला.
सोन्या आले का? आलास तू?
कोण सोर्या?
सोन्या माझा लेक. अरे तू माझा लेक बी तुझ्यासारखाच दिसायचा बघ.
मी सोर्या नाही, मी जोजो आहे. मी शहरातून आलोय गाव फिरायला.
अरे आमच्या बघ इथं रोड नाही, काय नाही, शाळा नाही. तो गेला नोकरीसाठी, गेला तो गेला, परत आलाच नाही.
आता या गावात तर माणसांपेक्षा जनावर आहेत. जातो, वैतागला होता या उन्हात. काय रे, कोण तू? इथं असं एकटा का बसलायस? काय रे?
कोण रे तू?
मी शहरातून आलोय.
शहरातून आला? ये ये, बस का इथं बस.
तू का असं एकटा का बसलाय?
एकटा बसलोय काय, एकटाच राहिलोय या जगात. माझा आई नाही, माझं बा नाही.
हे कसं झालं?
काय सांगू तुला का तुला, 3 दिवस आधी माझ्या आईला इंचू चावला. मी डॉक्टर पर्यंत नेईपर्यंत जोलीत नेली आणि नेईपर्यंत ती देवाच्याच घरी गेली. थांब का तुला मी पाणी आणतो.
एवढे ट्रॉफ्या हे कोणाचे आहेत?
दादा, ह्या माझ्याच ट्रॉफ्या आहेत. मी माझ्या एक शाळेत एक गुरुजी होतं, ते मला धावायच्या स्पर्धेत न्यायचं आणि तिथं मी जिल्ह्या बिल्ल्याला सर्व ट्रॉफ्या काढल्यात. पोलीस भरतीत बी गेलो होतो, माहितीये तुला?
दादा, त्या दिवशी काय झालं होतं माहितीये?
याकडे तर बुट्ट पण नाही, हा काय आलाय गावातला.
Get set go.
सपान ठेवून मनात येळ्या शर्यतीत या पळशील कुठवर.
हे रामा, उठले का? धाव धाव, तू कधी पडला नाहीस, तू हरला नाहीस. धाव धाव, तुझ्या बापासाठी जिंकून दाखव.
पोलीसच का?
अरे पोलीस, अरे दादा, माझा बा आहे ना बा, गुन्हेगार, दारू पियाचा, नशेत पडायचा. माझा बा म्हणला, जेव्हा तू पोलीस होशील तेव्हा मला कोणच नाही काय बोलणार, म्हणून म्हणून या पोलिसाचं स्वप्न धरलाय.
तर आपल्या या ब्लॉगच्या मार्फत आपण शासनापर्यंत पोहोचू. चिल्लर पार्टी काय करताय? शाळेत वगैरे जाता का नाही?
शाळेत जातोस की नाही? नाही.
चिंबोऱ्या विकतो, फळं खातो, चालतं घर.
त्या गावामध्ये 10-12 कुत्री जरी असतील, कुत्री जास्त आहेत बघा.
तुम्ही गावाकडचे लोक खूप प्रेमळ हो.
आम्ही काय बाबा, आम्ही गरीब माणसं.
जरी गरीब असली तरी तुमची मनाची श्रीमंती हो ते.
तुम्ही म्हणता पण आम्हाला गरिबीच वाटते.
माझा बा म्हणला, जेव्हा तू पोलीस होशील.
ग्राउंडमध्ये हाईट कमी पडल्यामुळं मी बाद झालो, त्याच्यामुळे.
कुणाची वाट बघताय बोललो. माणसाची संपत्ती किती आहे, माणसाचं श्रीमंती किती आहे, तर त्यावरून माणूस कधी जज होऊ शकत नाही.
आडवाटेला गाव तुझे हे दुर्गम परिसर सारा.